शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार अशी मागणी सातत्यानं जोर धरते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री यांनी दिली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. pik vima, nuksan bharpai, कर्जमाफी अपडेट, ladki bahin yojana आणि शासकीय योजनेची महत्त्वपूर्ण माहिती बघा एकाच व्हिडिओमध्ये. सीसीआयची कापूस खरेदी पन्नास लाख कापूस गाठीवर, खुल्या बाजारालाही आधार. तेलंगणामध्ये सर्वाधिक कापसाची खरेदी झाली असून आतापर्यंत देशात पन्नास लाख गाठी कापसाची खरेदी. देशात रब्बी पेरणी क्षेत्रामध्ये यावर्षी आठ लाख हेक्टरने झाली वाढ. राज्य कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाची माहिती. गेल्या रब्बी हंगामाच्या तुलनेमध्ये यावर्षी आठ लाख हेक्टरने रब्बी पेरणी क्षेत्र वाढले आहे. नायलॉन मांजा विक्रेत्याला अडीच लाख रुपये तर वापरणाऱ्याला पन्नास हजार रुपयांचा दंड लागणार आहे. पतंग मांजामुळे राज्यात घडत असलेल्या अपघातांच्या घटना पाहून घेण्यात आला हा निर्णय. विदर्भात अठरा डिसेंबरपर्यंत केवळ सत्तावीस पॉईंट सहा लाख क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली आहे. कापूस मंडळाची हायकोर्टामध्ये दिली माहिती. बांगलादेश भारतातून घेणार पन्नास हजार टन तांदूळ. बांगलादेशामधील अंतरिम सरकारचा निर्णय. व्हिएतनामचा तांदूळ महाग असल्याकारणाने बांगलादेश सरकार भारताकडून तांदूळ खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. रब्बीत मक्याच्या क्षेत्रामध्ये झाली मोठी वाढ. यावर्षी रब्बी हंगाम क्षेत्रात पुरेसा पाऊस झाल्याने रब्बीतील मक्याच्या पेरणी क्षेत्रामध्ये वाढ झाल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. हापूस आंबा यंदा एकाच टप्प्यात, थंडीमुळे आला चांगलाच बहार. पंधरा मार्च नंतर आंबा बाजारात येणार. वातावरणातील बदल आणि किडीमुळे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आंब्याचे चांगले उत्पादन होईल अशी शेतकऱ्यांची आशा आहे. राष्ट्रीय बाजार कायद्याला मंजुरी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी संधीसोबत राहील थोडे आव्हान. युरियासह रासायनिक खतांची टंचाई निर्माण झाली आहे. राज्यात सध्या रब्बी हंगाम चांगला बहरला असून गव्हाला लागणाऱ्या आवश्यक रासायनिक खतांचा तुटवडा निर्माण झाला आहे. शुभ मंगल करा बिनधास्त, बँक खात्यात थेट अडीच लाखांचा आहेर जमा होणार. राज्य शासनाच्या वतीने दिव्यांग विवाह प्रोत्साहनासाठी अनुदान देण्यात येत आहे. महावितरण कार्यालयामध्ये आमदारासह शेतकऱ्यांची धडक. कृषी शेतीपंपांना रात्री वीज पुरवठा न करता दिवसा वीज पुरवठा करावा यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने महावितरणाच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे.
सोयाबीन व तूर उत्पादनामध्ये यावर्षी घट. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन व तूर पिकांचे नुकसान होऊन पिकांच्या उतारामध्ये घट झाली आहे. त्यामुळे लवकर शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टी पुरामुळे बळीराजा पुढील संकटाचे उरले सरते वर्ष. यावर्षी अतिवृष्टी होऊन शेतीपिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. नाफेडच्या खरेदी प्रक्रियेमध्ये शेतकरी आला अडचणीत. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचा दर्जा थोडा घसरला असल्याकारणाने हे सोयाबीन खरेदी करताना नाफेड केंद्रावर अनुत्सुकता दर्शविली जात आहे. जनगणनेशिवाय ओबीसीचा विकास नाही, प्राध्यापक आर डी शिंदे यांचे प्रतिपादन. भारताचा विस्तार लक्षात घेता जातनिहाय जनगणना होणे आवश्यक आहे. एक कोटींच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी झाले कर्जबाजारी. शासनातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचे अनुदान शेतकऱ्यांना वेळोवेळी मिळत नसल्याकारणाने राज्यातील अनेक शेतकरी स्वतःचा पैसा लावून कर्जबाजारी झाले आहे. सावधान, थंडीत वाढत आहे हृदयविकाराचा बळी. पहाटेच्या सुमारामध्ये रक्तवाहिनीचे आकुंचन घडतो आहे अनर्थ. यंदा फेब्रुवारीपर्यंत थंडीचा कडाका राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. ई पीक पाहणीची मुदत हुकली, मग ऑफलाईन नोंद कशी कराल? पीक पाहणीसाठी अर्ज करण्याची तारीख आता वाढवणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने ई पीक पाहणी करावी लागणार. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या आवकेत वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परदेशामध्ये फळे भाजीपाला पाठवा आणि लाखो कमवा. दर्जेदार फळासह भाजीपाल्याला विदेशामध्ये पाठवण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या आवकेत वाढ झाली असून दरात देखील वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लवकरच आता बचत गटांचे उमेदमाल प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभारणार. राज्यातील महिला बचत गटासाठी त्यांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ उपलब्ध होणार. काश्मीरमध्ये हंगामातील पहिली बर्फवृष्टी झाली आहे. दिल्ली, उत्तर प्रदेशामध्ये धुके आणि थंडीची लाट कायम. थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या आवकेत वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांना मदतीसाठी फेब्रुवारी उजाडणार. खरीप पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना सरसकट सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर देण्यासाठी फेब्रुवारी महिन्याची वाट आहे.
दहावी पास आणि बांधकामाचेही ज्ञान असणाऱ्यांना परदेशामध्ये नोकरी करण्याची संधी. इस्रायलमधील बांधकाम क्षेत्रामध्ये कामगारांची मागणी. शेतात काम करताना मृत्यू, अपंगत्व आल्यास महाभेटीद्वारे शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणार. विनाविलंब अर्थसहाय्य. राज्य शासनाची गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना. घरात आता गोडधोड होणार, रेशनवर मिळणार साखर. जून महिन्यापासून राज्यातील रेशनधारक लाभार्थ्यांना वीस रुपये किलो दराने साखरेचे वाटप होणार आहे. विविध जिल्ह्यामध्ये कांद्याच्या आवकेत वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. थर्टी फर्स्ट पर्यंत S R P number plate बसवा, अन्यथा दंडाची तयारी ठेवा. आर टी ओचा इशारा. राज्यातील सर्वच जुन्या वाहनांना S R P number plate बसविणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. कर्जमाफीच्या दिशेने सरकारचे पाऊल, शेतकऱ्यांची माहिती मागविली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी नुकतेच याविषयी पत्र पाठविले आहे. दहा दिवसात फुकटात ड्रोन पायलट बना आणि लाखो रुपये कमवा. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनीमार्फत ड्रोन पायलटसाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. एकरकमी कर भरा आणि पन्नास टक्के सूट मिळवा. ग्रामपंचायतील असणारे पाणी कर, जागा कर आदी करावर थकीत कर भरण्यासाठी नागरिकांना पन्नास टक्के सवलत देण्यात येत आहे. महिलांसाठी आय योजनेमध्ये पंधरा लाखांची बिनव्याजी कर्ज देण्यात येत आहे. पंचेचाळीस उद्योग प्रकारामध्ये महिलांना व्यवसाय उभारण्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत. हेक्टरी तीस क्विंटल कापूस सीसीआयने खरेदी करावी यासाठी शेतकरी संघटनेची मागणी. शेतकऱ्यांसाठी अशाच प्रकारच्या ताज्या ठळक बातम्या रोजच्या रोज आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.